सगळं बसा.
<laughs>
मी तेच म्हणे.
बेकार
याच्यातला सोडायला काम पडून
हा डोंगा सोडायचं बघा थोडं यात.
अबड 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 अबड्याला मापडू आवड अबड्याला मांडी घाल ना.
खाली बसा ना त्याला.
नाही ना, अबडे तो आपला माणूस आहे, तो मुख्य मुख्य माणूस हा.
हो बसा ना तुम्ही का आले बरं?
तुमचं फेशियल काढतो बसा.
हा, त्या माणसाने ती आडी धरली आणि दुसरं काय.
हा फेशियल.
चालतात.
अबड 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 अबड. अरे तू हे बांधून घे रे राखी, नालायकपणा कुठं करू राहिला?
मार चिक्कीला बी ववाळा आहे भूमा, चिक्कीला ववाळा रे बाबा.
का जोळीची आड?
ते लय आड आड बस राहील नाही का? ठीक आहे.
इकडे बसा ना, असं मोकळे.
काय?
जुळी चाडे गेले.
ए, का हो? अरे बुवा, कॅमेरा यांच्यात लाव रे.
नाही लाव राहिलो पण ते थोडं तर जुळीच निघत.
जल्दी फोकस करू.
आता
का हो, असं हो काय राहिलं नेमकं सरळ?
अरे बस, राहू दे तू, सोड. झोपेल पोरीला झोपत राहिल नालायक. माने घाल. हात लावला ना जोडीला मुतू सर मारे.
त्या तुमच्या पुढे 1001 रुपये, 1001 टाका.
नको रे, त्या माणसाची मजाक नको घेऊ रे. कसे माणसं गाव जवळ काय मत आहे तुमचं शेवट असं
आमची मत काय ना काही मजा घेऊ.
नाही नाही, मदत घ्यावाच लागते तुमच्या.
नाही नाही, त्या माणसाने
तुम्ही खवळाव नका बघा, 1001 टाकून देईन.
<laughs> तेच ना रे, मग मी बी तेच म्हणतो राहिलो, नका नका वास करू.
<laughs> हा
माल चिक्कीला वावळ रे भाऊ, पहिले चार वावळ मांग भाऊ. हा हा हा, नाही नाही
माहिती का?
बालताईने जर स्वयंपाक लवकर केला असता तर जावाईने दोन घास खाल्ले असते.
नाही, स्वयंपाक काय आता नुसतं तवाच ठेवायचं.
इथल्या लवकर जळाल्या आता कसाऱ्याला जाऊ तिथं माप कसं
हो मागं बी राहू द्या बघा, नाही तर सराव टाकसान.
चल बालताय, चल पटकन बालतायला का मग 2001 रुपये टाकतो आता.
येऊ नाही बा. हा, भाऊ तुम्ही
इथून मागून
हा ठीक आहे.
मामा तो नाही बसत.
आबुडे बालताई मला खालच्या टिक्क्यावर टिक्का लावला असता तर बरं आहे.
आम ठीक.
तुम्ही मला कपाळ का एवढं करू राहिले मलाच कळणार.
बरोबर येऊ राहिला मामा.
मग बरोबर आहे.
कोरडं पाहिजे
दिवसभर राहील ना मग. आबुड्याला.
वरलं चांगलं.
राखी बांधताना तिकडं पाच जाय म्हणजे ते फोटो बी काढता येईल.
हा भाऊ आहे ना.
घे इकडं.
रे तू असं काही चावू नको मला.
तिकडं पाय, तिकडं पाय 2 मिनिटं फक्त.
काय?
हा बस, काही विषय नाही. एवढ्यात आपला फोटो.
भाऊ मी लय खांदे पडून बसेल, ताईट बसू का?
मग नाही, बरोबर आहे, काय वांदा नाही, क्लिअर बसेल.
नाही.
<laughs> नाही नाही, फक्त मधला जवाय समा.
जावई जावई जावई, कॅमेरा
हां.
काय टेन्शन.
लक्ष राहते कॅमेरा.
कॅमेऱ्यात लक्ष द्या बरं का.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र योगेश श्रावण नामदास, तुम्ही पाहताय संघर्ष जीवनाचं यूट्यूब चॅनल. तर करूया आजचं नवीन कामाला सुरू.
ये एक रोजी ती आली आयडी आलती मला.
कसं आहे?
टिक्का लावताना त्यांच्याकडे.
आयडी डोंगराची आलती, तर ती नेमकी मी पाहता पाहता विसरून गेलो, विसरूनच गेलो पगडी.
हा तिकडे पाय नाही.
कसं रे बाबा?
डोंगराची होती, डोंगरावर बनाडी ती मीडियाची.
बर.
वत्तीच्या
<laughs>
म्हणजे तुझ्याकडे काय आलतं का मावाला?
आयडी आयडी.
नाही रे, मी नाही काढत रे, पण एवढं नाही आला असेल तर
नाही ना, येईल होती ना.
या
काय सांग.
हा, एक तर मग असं काय असं.
नाही, ते माझ्या तोंडात जिभा पडून गेला. ते काय पहिले पहिले माहीत नव्हतं ते, आता जिभाच वळत नाही मामा मला.
हां
तुमच्यासारखं काय तुम्हाला येऊन लागतं मामा, पण इथे वळतच नाही, तोंडात नाही वळत.
हां
काय विषय नाही हो.
ते पहिले माहीत नव्हतं कोण लागतं काय, ते फक्त तोंडात बऱ्याच दिवसात. मग ते नंतर आम्ही जेव्हा वरती गेलो ना तेव्हा ते कळायला का मामा आहे बुवा असं. ते कुठं लक्षात होतं आता.
नाही चालायचं चालायचं, काय टेन्शन नाही.
<clears throat> इकडं मोठा टिकला पाहायला होता बाय ना.
हा
मन बरं आहे पाहू ते ती लगीन आहे ना.
मोठा टिकला.
बालताई, त्या थाटामध्ये काय आम्ही पैसे टाकणार नाही, कारण तू यंदा आहे ना मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना.
हा.
<laughs> खरी बात आहे.
का रे भाऊ?
हा, म्हणून आमच्या, हा,
मुख्यमंत्र्याची बहीण करून दिलं, जाऊ दे
मी म्हणलं माझ्या ताटात
म्हणून आमच्या
टाकते.
पैसे टाक.
काय संबंध.
तर मित्रांनो, आज आपलं रक्षाबंधन आहे. तर माझ्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तुम्हाला व तुमच्या परिवाराला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो.